नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाल्मिकी समाजाचे पाय धुवून पाणी पितात, परंतु या ठिकाणी जे वाल्मिकी समाज आहे, या ठिकाणी जे वाल्मिकी समाज आहे जे स्वच्छता करतात, देशाला स्वच्छ ठेवतात, तो समाज आज धुळे महानगरपालिकेमध्ये उपाशी आहे. तीस लोक तीस एकशे तीस कर्मचारी हे काम करतात. आज जाणून घेऊया त्यांची व्यथा काय. सर, काय सांगणार, आज तुम्ही धुळे महानगरपालिकेमध्ये काम करतात, स्वच्छतेचं काम करतात, काय सांगणार?
पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही धुळे महानगरपालिकामध्ये स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनी यांनी सात वर्षाचा ठेका घेतलेला होता. त्या ठेक्यामध्ये संपूर्ण वाल्मिकी समाज, दलित समाज, आदिवासी समाज, अल्पसंख्याक समाज एकत्र येऊन काम करत होतो, सफाई कर्मचारी. परंतु आम्हाला आमच्या हक्काचं जो संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे नमूद करलेले हे प्रशासन ठेकेदाराशी हातमिळवणी करून आम्हाला आमचा हक्क देत नाही, किमान वेतन देत नाही. कारण आमच्याकडनं सात ते आठ हजारात काम करतात. काम करल्यानंतर आम्हाला सात आणि आठ हजार मध्ये आमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न येतो, आरोग्याचा प्रश्न येतो. आम्ही धुळेकरांचं आरोग्य चांगलं ठेवतो, परंतु आमच्या घरातलं आरोग्य हे बिघडतं. याच्याकरता आम्ही दोन दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणामध्ये आमचे दहा मुद्दे आहेत. दहा मुद्दे म्हणजे आमचा सर्वात प्रथम मुद्दा किमान वेतनाचा आहे. किमान वेतन आम्हाला जे किमान वेतन जे संविधानामध्ये नेमणूक करलेले बाबासाहेबांनी त्यानुसार दिलं पाहिजे. आम्ही सतत महानगरपालिकामध्ये आयुक्त मॅडमला पाठपुरवठा दिलेला आहे, कामगार आयुक्त मॅडमांना पाठपुरवठा दिलेला आहे, का एस पी साहेबांना दिलेला आहे, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांना आम्ही एक वर्षापासून पाठपुरवठा करत आहे, परंतु शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. याच्याकरता आम्ही दोन दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषण म्हणजे आमचं धरणं आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संप पुकारलेला आहे. याच्या
काय सांगणार? एकशे तीस लोक आहेत, एकशे तीस गुणिले सहा जर धरणार सातशे ऐंशी लोकांची उपासमारीची वेळ आहे आणि त्यांचं आरोग्य हे धोक्यात जाण्याचा प्रयत्न होऊ शकतो. कारण सातशे ऐंशी लोकांची जर या पद्धतीने जर यांना जर यांची जर परिस्थिती खराब झाली, आरोग्य जर यांचं खराब झालं, पावसाळा सुरू असताना अनेक जीवजंतू हे एखादी गटरीमध्ये, नाल्यामध्ये अनेक ठिकाणी पडतात. त्यानंतर त्यांचे आरोग्य, यांना जर काही त्यांचं विष बाधा झालं या यांचं इन्फेक्शन झालं तर यांच्यामुळे यांच्या मुलांना देखील विष बाधा होऊ शकतो. असे एकशे ऐंशी लोकांचा जीव हा धोक्यात मुठीमध्ये घालू शकतात. तर सर, काही विषय देखील आहे, तर ठेकेदारांच्या विषयी देखील म्हणण्यात आहे. काय सांगणार तुम्ही ठेकेदारांच्या? बोला, ठेकेदारांच्या संदर्भात काय म्हणणार?
बघा दादा, प्रश्न आहे कामगार कर्मचाऱ्यांचा, प्रश्न आहे आरोग्याचा, प्रश्न आहे नागरिकांचा नागरिकांचा संविधानिक हक्काचा, प्रश्न आहे कामगार कर्मचारीचा संविधानिक हक्क. आता राहिलेला आहे ठेकेदार. हे स्वयंभू म्हणून एक कंपनी जे पुणेचं आहे, प्रिन्सिपल एम्प्लॉयर आहे महानगरपालिका. प्रिन्सिपल एम्प्लॉयर महानगरपालिका स्वयंभू मॅनेजमेंटला पैसे देते. एक मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग होतं, त्या मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग मध्ये काही कंडिशन्स असतं, त्या कंडिशन्स धरून यांना किमान वेतन त्यांना द्यावंच लागतं असं आहेतच. परंतु आजपर्यंत दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालेलं आहे, किमान वेतन सुद्धा दिलेलं नाही. म्हणजे थोडक्यात महानगरपालिकाचं प्रशासन स्वयंभू जे आहे ते हा कामगार कर्मचारी जे आरोग्य आरोग्याचा प्रश्न धुळेकरांचं जे पाहत आहे त्यांचं लूट केलेलं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, त्यांना त्यांचा हक्क मिळालेला नाही म्हणून सी I T कडे आले. सी I T कडे आले आल्यानंतर त्यांनी धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना संलग्न सी I T स्थापना केलेली आहे. तेव्हापासून त्यांचा हक्क काय आहे ते त्यांचा बाजवायचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. असा आज पहिला दिवस नाहीये, एक ऑलमोस्ट सहा आठ महिन्यापासून वेळोवेळी व्यवस्थापनाला अरे त्यांच्या पगारासाठी मेच आता एप्रिलचं
तर मुद्दा मुद्दा काय आहे, तुम्ही आता कशासाठी धरणे आंदोलन करणार आणि तुमची मागणी नाही झाली तर तुम्ही काय करणार?
हो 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 आता प्रश्न असा आहे, ते कायदा जे आहे किमान वेतन, आता जे कामगार जे आहे स्वयंभूचे, काही कामगार त्यांना एकोणवीस वीस एकवीस हजार रुपये पगार आहे, वीस हजार रुपये पगार आहे आणि यांना साडेआठ नऊ हजार रुपये पगार आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाचं जे ऑर्डर आहे इक्वल वर्क इक्वल वेजेस, महिला असेल पुरुष असेल, कामाच्या बद्दल असेल, महिला महिला या पुरुष पुरुष, ते तुम्ही डिफरन्शिएट करू शकत नाही. ते चोरी करणं आहे, ते लबाडी आहे, ते ताबडतोब थांबवा आणि त्यांना सुद्धा किमान वेतन जे आहे ताबडतोब द्यावे. सी I टीची आमची मागणी आहे. हे जोपर्यंत मिळत नाही, हे सर्व इथेच बसलेले आहात, शांततेने बसलेले आहात, प्रेमात बसलेले आहात आणि त्यांचं सुद्धा मला सुद्धा ते बोलले, नागरिकांना तुम्ही त्यांना सुद्धा अपील करा, तुम्ही आमच्या सोबत राहा, तुम्ही तुमचं टॅक्सेस भरताय, टॅक्सेसचे पैसे आपण तुम्ही भरताय आणि परंतु आमचा आमचा पगार आम्हाला मिळत नाही. हे दोन गोष्टी आम्हाला हे त्यांना सांगायचं, ताबडतोब बोलवा. किमान वेतन जे आहे आणि कामगार कायदा जे आहे ते तुम्ही लागू करा, नाहीतर आमचं आंदोलन आणि आणखीन तीव्र करणार आहोत.
सर, किती लोक आहेत या ठिकाणी आंदोलनाला? किती लोक आहेत? किती किती लोक आहेत आंदोलनाला?
एकशे तीस, एकशे तीस.
तुम्ही किती दिवसापासून काम करतायत?
आम्ही आठ ते दहा वर्षापासून काम करतोय.
आठ ते दहा वर्ष. तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी आठ ते दहा वर्षापासून हे काम करतात. त्यांना ज्यावेळेस एखादी स्वच्छता करण्यासाठी हे लोक जातात, त्यांना ग्लोव्ह देखील त्या ठिकाणी नाहीये, त्या ठिकाणी त्यांना कपडे देखील नाहीये, स्वच्छताच्या नावावर त्यांना इन्शुरन्स देखील त्यांचं नाही. जर एखादी त्यांच्या जीवाला बरं वाईट झालं तर त्या ठिकाणी ज्या कंपनीने हे घेतलेलं ठेका आहे त्या कंपनीला एकशे ऐंशी लोकांचा जीव घेण्याचा देखील अधिकार आहे का, हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. जर यांचं आरोग्य खराब झालं तर त्यांचा जबाबदार कोण असेल हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. धुळे महानगरपालिका कुंभकर्णाची झोप घेत आहे का असं देखील या ठिकाणी वाटतंय. पावसाळा सुरू असताना जर या लोकांच्या प्रकृती जर खराब झाली तर याला जबाबदार कोण असेल? या शहराची प्रकृती, हे जे लोक ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस हे शहर स्वच्छ असतं आणि या लोकांनी जर काम बंद केलं तर स्वच्छता ही पूर्ण शहरामध्ये घाणीचं साम्राज्य सुरू होईल आणि घाणीचं साम्राज्य सुरू झाल्यानंतर पूर्ण शहरामध्ये अशुद्ध प्रमा मोठ्या प्रमाणामध्ये हे होईल. त्यामुळे शासनाने व महानगरपालिकेने कुंभकर्णाची झोप खोलून यांची जी मागणी ते पूर्ण करावी, अन्यथा हे लोक तीव्र स्वरूपाच्या आंदोलनासाठी या ठिकाणी बसले. कॅमेरामॅन निलेश निलेश दोरेसा कॅमेरामॅन निलेश दोरेसा, जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.